नमस्कार मंडळी, आज आपण एकदम कुरकुरीत असा दोडका बनवणार आहोत. तोही आप्पे पात्रामध्ये एकदम कुरकुरीत आणि एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही असा दोडका जर बनवून बघितला ना तर तुम्ही दोनच्या ऐवजी हंड्रेड मतलब शंभर टक्के सांगते की तुम्ही दोनच्या ऐवजी चार चपाती खाणार या ठिकाणी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तर आपण इथेही ना अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये दोडका घेतलेला आहे. आपण त्याला शिराचा दोडका म्हणतोय. तर हे बघा, मी त्याच्या जे शिरा आहेत ना त्या काढून टाकते संपूर्ण. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे ना, त्याच्या संपूर्ण शिरा ज्या आहेत त्या काढून टाकायच्यात. हे बघा, आणि त्याच्या हे बघा ह्या अशा पद्धतीने ज्या शिरा आहेत ना त्या मी संपूर्ण अशा काढून टाकल्यात आणि त्या बाजूला ठेवायच्या. आता आपल्याला काय करायचं ना, दोडका जो घ्यायचा आहे एकदम कवळा बघून घ्यायचा आहे आणि त्याला फक्त दोन कट माराय एक कट मारायचा मधून आणि त्याच्या हे बघा मी तुम्हाला दाखवते आणि या पद्धतीने त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी काढून करून घ्यायच्यात. जास्त छोट्या नाही करून घ्यायच्या, जेणेकरून काय होतं ना, या ज्या फोडी आहेत ना त्या अप्पे पात्रामध्ये व्यवस्थित अशा बसल्या जातात. जास्त बारीक जर केले ना तर ते एकदमच बारीक, जेव्हा ते फ्राय होतात ना तेव्हा ते एकदमच बारीक होतील. त्यामुळं आपल्याला याच पद्धतीने त्या करून घ्यायच्यात. आणि हे बघा माझा दोडका किती कवळा आहे, खायला खूप सुंदर लागतो, कवळा दोडका असतो तो. आणि हे बघा संपूर्ण आपण त्याच्या पीसेस करून घेतले आणि आपल्याला या पद्धतीने अप्पे पॅनमध्ये संपूर्ण दोडका जो आहे तो भरायचा आहे. हे बघा या पद्धतीने त्याच्या फोडी आणि कसं बसल्यात ना व्यवस्थित फोडी, याच पद्धतीने आपल्याला फोडी करून घ्यायच्यात त्याच्या. तर हे बघा, आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे ना, थोडं थोडं तेल टाकायचं आहे संपूर्ण अप्पे पात्रामध्ये आणि त्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडं थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हे बघा खालीवर करत त्याला हलवून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून काय होतं ना मीठ खालीपर्यंत पण पोहोचलं पाहिजे त्यामुळं. तर हे बघा एकदम कुरकुरीत आपला दोडका तयार होत आहे. तर तुम्ही नक्की जेव्हा आपण चूल असते ना, तुम्ही कधी चुलीमधला दोडका खाल्ला का भाजलेला, त्याला मधून कट मारतात आणि आतमध्ये काय करतात ना मीठ भरतात आणि तो चुलीमध्ये डायरेक्ट टाकला जातो. तो दोडका तुम्ही कधी खाऊन बघितला का? कोणी कोणी खाल्ला मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर खाल्लेला आहे, खूप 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 टेस्टी लागतो तो दोडका, त्याची चव अजूनही मला आठवते. तर तुम्ही नक्की तो चुलीतलाही खाऊन बघा आणि या पद्धतीने करून बघा. एकदम चुलीला चुलीला चुलीसारखा जो दोडका, चुलीतला जो दोडका आहे ना त्याच पद्धतीने हा दोडका तुम्हाला चवदार आणि चविष्ट लागणार आहे. तर तुम्ही हे बघा आपला जो दोडका आहे तो तयार झालेला आहे. आता तो असा दिसेल तुम्हाला, पण थोडं एक पाच दहा मिनिटांनी काय होतं ना एकदम असा तो कुरकुरीत बनला जातो, ऑटोमॅटिक तो कुरकुरीत बनला जातो आहे. तर हे बघा मधी थोडंसं तेल गरम होतं जास्त, त्यामुळं म मधला झालेला आहे, बाकीचा अजून राहिला, तो अजून थोडासा कच्चा आहे, तो कुरकुरा बनलेला नाही. त्यामुळं मी काय केलं ना तो परत मधी घेतला आहे आणि आपल्याला याच पद्धतीने संपूर्ण जो दोडका आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे त्यामध्ये. हे बघा, आणि हे बघा किती सुंदर दिसतोय तो.
आणि तुम्हाला दुसऱ्या भाजीची गरजच पडणार नाही. तुम्ही हीच भाजी खूप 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 सुंदर लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला माझा आजचा झटपट मेन्यू, तर तुम्ही बी नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.